Audio Jungle.
ते अठ्ठ्याहत्तर शेका पक्षाचे तेरा आमदार होते. अण्णासाहेब गणपतराव देशमुख हे विरोधी पक्ष नेते होते. एक्क्याऐंशी ते ब्याऐंशी जनता पार्टीचे बबनराव ढाकणे विरोधी पक्ष नेते होते, आमदार सतरा होते. ब्याऐंशी ते त्र्याऐंशी विरोधी पक्षाचे नऊ आमदार होते, दिनकर बाळू पाटील हे विरोधी पक्ष नेते होते. शहाऐंशी ते सत्याऐंशी जनता पार्टीचे सतरा आमदार होते, निहाल अहमद विरोधी पक्ष नेते होते. सत्याऐंशी ते अठ्ठ्याऐंशी शेका पक्षाचे तेरा आमदार होते, दत्ता पाटील विरोधी पक्ष नेते होते. अठ्ठ्याऐंशी ते एकोणनव्वद जनता पार्टीचे वीस आमदार होते आणि मृणालताई गोरे या विरोधी पक्ष नेत्या होत्या. एकोणनव्वद ते नव्वद शेका पक्षाचे तेरा आमदार होते आणि ॲडव्होकेट दत्ता पाटील जे अलिबागचे होते ते विरोधी पक्ष नेते होते. ही महाराष्ट्राची परंपरा आहे. खोटं नाटं सांगून तुम्हाला संविधान पायदळीत उडवायचं आहे, तुम्हाला संविधान मानायचंच नाही, आपल्याला मनाला येईल तसं विधानसभा चालवायची आहे, म्हणून खोटं नाटं सांगू नका. आम्ही पुराव्यानिशी दाखवून दिलं की जेव्हा जेव्हा काँग्रेस प्रचंड शक्तीनिशी प्रचंड बहुमतात आला, कधीही विरोधी पक्ष नेत्या विरोधी पक्षाचा आवाज दाबण्याचं काम काँग्रेसने केलं नाही. काँग्रेसचं विचारच प्रचंड लिबरल आणि प्रचंड मोठ्या मनाचे असतात.
कबर मिळाली, कामरा मिळाले, मात्र शेतकऱ्यां
धुंडो रे साजना ते गाणं म्हणावं लागेल. काय मिळालं? बेरोजगाराबद्दल चर्चा नाही, शेतकऱ्यांबद्दल चर्चा नाही, शेतमा शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल चर्चा नाही, इथे आर्थिक मंदी येते त्याच्याबद्दल चर्चा नाही. चर्चा कशाबद्दल झाली? तर चर्ची चर्चा औरंगजेबाबद्दल झाली, चर्चा हलाल झटका याच्याबद्दल झाली, दिशा बदलली आणि नंतर कामरापर्यंत आले. त्यामुळे चर्चा कशावर झाली? आम्हाला गांभीर्याने महाराष्ट्रामध्ये चर्चाच करायची नाही, कारण का आम्ही विधानसभेच्या रणांगणामध्ये लोकांना खोटं सांगून आलो आहोत. का नाही तीन हजार एकवीसशे रुपयावरती बोललात? का नाही शेतकऱ्यांच्या पूर्ण कर्जमाफीविषयी बोललात? खोटं सांगून निवडून आलेले आहेत. आता निवडून आल्यानंतर पाच वर्षांनी बघू.
सुधीर मुनगंटीवार म्हटले की.
पटलावरती आरोप केलाय की पैसे देऊन हे सगळं चालू आहे, याच्यापेक्षा गंभीर आरोप महाराष्ट्राच्या इतिहासात झालेलाच नाहीये. आणि तो आता रेकॉर्डवर आहे. तो रेकॉर्डवरनं काढला असता तर मी बोललो नसतो, पण हा रेकॉर्डवर आहे. आणि सत्ताधारी पक्षाचे आमदार आपापसात भांडतायत की सांगा किती पैसे द्यावे लागतील. मला वाटतं हा या पवित्र मंदिराचा अपमान आहे. हे मंदिर पवित्र आहे.
हे लोकशाहीचं मंदिर आहे. त्या मंदिरात जर लेनदेन होऊन लक्षवेधी लागणार असतील असा आरोप जर सत्ताधाऱ्यांतर्फे करण्यात येत असेल तर न बोललेलं बरं.
सर, विरोधकांकडे आमदार कमी पडले किंवा संख्याबळ कमी पडलंय?
रोहित पवारांवरती हक्कभंग प्रस्ताव आला मात्र रोहित पवारांवरती हक्कभंग प्रस्ताव आला मात्र.
त्याला टार्गेट करून तुम्ही त्याला बोलूच देणार नाही असं कसं चालेल?
सर, विरोधकांकडे
असं आहे की काल सुद्धा आम्ही बोललो नाही, पण
झालं प्रश्न.
पत्रकार चर्चा करतात, पत्रकार एकमेकांशी बोलतात, पत्रकार पुन्हा आम्हाला फोन करतात. आता आम्ही काही कॉन्ट्रोवर्सीमध्ये पत्रकारांना फोन केले तर तुम्ही ते रेकॉर्डवर घेऊन जर सांगितलं की पत्रकारांशी हे बोलले, चुकीचं आहे. आम्ही सगळ्या पत्रकारांशी बोलतो, पत्रकार आमच्याशी बोलतात. हे जे भीती दाखवण्याचं काम आहे हे लोकशाहीला मारक आहे.
सर, विरोधकांचे संख्याबळ कमी पडल्यामुळे यावेळेस अधिवेशनामध्ये काही
खरी आहे की शेवटी कुठल्याही प्रकारचं
हे बघा, असं आहे की
जास्त आपला पावर दिसला नाही
राजकीय स्टेटमेंट करण्यापेक्षा
एक लक्षात घ्या,
असं.
जे सत्य आहे ते बोललं पाहिजे.
एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली बीजेपी फक्त दोन वर होती, आज ती सत्तेत आहे.
की मला देखील अशी अपेक्षा होती की शेवटच्या दोन दिवसामध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेचा विरोधी पक्ष नेता म्हणून माझ्या नावाची घोषणा माननीय अध्यक्ष महोदय करतील अशी मला देखील अपेक्षा होती.
हीच या लोकशाहीची ताकद. सर, हिंदी में.
परंतु आता अधिवेशन संपलेलं आहे आणि म्हणून त्यांनी काही माझ्या नावाची घोषणा केलेली नाही. मी कधीतरी असं म्हणालो होतो की या महाराष्ट्रामध्ये आणि या महाराष्ट्राच्या बाहेर सदस्य संख्या किती असावी हे न बघता आठ सदस्य, नऊ सदस्य, तीन सदस्य असताना सुद्धा विधानसभेमध्ये विरोधी पक्षनेते पदाची निवड झालेली आहे. आणि म्हणून आम्ही महाविकास आघाडी म्हणून एकत्रितपणे प्रयत्न करत होतो. माननीय अध्यक्ष महोदयांना भेटत होतो, माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटत होतो, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांना देखील भेटलो आणि त्यांच्या बोलण्यातून असं वाटत होतं की ते विरोधी पक्ष नेतेपदाची निवड शेवटच्या दिवशी करतील, दोन दिवस असताना करतील. मला जेव्हा असं साधारण वाटलं की सभागृहामध्ये संविधान निर्मितीला किंवा संविधान स्वीकारण्याला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली, त्याच्या सन्मानार्थ भाषण करतायत आणि त्या संविधानामध्ये विरोधी पक्षनेता असलाच पाहिजे अशा प्रकारचा संविधानाचा आग्रह आहे. त्या संविधानामध्ये मुख्यमंत्र्यांनंतर उपमुख्यमंत्र्यांचे घटनात्मक तरतूद नाही, पण विरोधी पक्षनेत्याची तरतूद आहे. आणि म्हणून काल त्या संविधानाच्या सन्मानार्थ बोलत असताना लोकशाही करता जर कदाचित माझ्या नावाची तुम्हाला अडचण वाटत असेल अडचण काय तर मी आक्रमक आहे. अडचण काय, अनेकांचं म्हणणं की तो हातामध्ये कायद्याचं पुस्तक घेऊन बोलतो, तो प्रत्येक गोष्ट नियमानं बोलतो, आपण चुकलं तर प्रत्येक ठिकाणी तो रोखण्याचा प्रयत्न करतो. आणि म्हणून या संपूर्ण अधिवेशनामध्ये मी त्यालाही सुद्धा थोडा संयमानं राहिलो, शांत राहिलो. आणि म्हणून एवढं शांत राहून सुद्धा जर माझी अडचण वाटत असेल तर माझ्याऐवजी तुम्ही दुसरा माणूस सांगा, मी स्वतःहून माझं पत्र घेतो, मागे घेतो, पत्र मागे घेतो, तुम्ही दुसऱ्या सदस्याची निवड करा असं मी स्वतःहून सांगितलं. परंतु विधानसभा अध्यक्षांकडून असेल किंवा सरकारकडून असेल कोणत्याही प्रकारचा प्रतिसाद मिळाला नाही आणि म्हणून आज हा विरोधी पक्ष नेत्याची निवड झाली नाही, ही वस्तुस्थिती खरी आहे. त्या सरकारच्या वतीनं संविधानाच्या बाबतीत इतकं उत्तम आता प्रकारे मुख्यमंत्री महोदयांच्याकडनं भाषण केलं गेलं की ज्यांचं मी अभिनंदन केलं, मी स्वतः अभिनंदन केलं, मी नाकारणार नाही. परंतु ज्यांचा पूर्व इतिहासच असा आहे की ज्यांना संविधानाला मानायचंच नाही, संविधान आम्हाला मान्यच नाही, आम्हाला राष्ट्राचा तिरंगा ध्वज मान्यच नाही, आम्हाला या ठिकाणी असलेली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना मान्यच नाही, अशा लोकांकडून ही संविधानाची चौकट आणि त्या चौकटीचं पावित्र्य राखलं जाईल ही अपेक्षा करणं फार काय अन्यायकारक आहे असं मला वाटतं.
सध्या विरोधी पक्ष नेत्यांची खुर्ची किती दिवसपर्यंत खाली राहील?
नाही, असं काही नाही, कितीही दिवस त्यांनी खाली ठेवावी, त्यांनी काय फरक पडतो. त्यांना त्यांना जर समजा लोकशाहीची चाड असेल, लोकशाहीमध्ये सुसंस्कृतपणे वागायचं असेल, लोकशाहीची सभ्यता त्यांना राखायची असेल तर ते भरतील ती खुर्ची, नपेक्षा मोकळी ठेवतील. ती खुर्ची मोकळी ठेवली, माझं मला आज त्यांनी निवड केली नाही म्हणून मी सभागृहातल्या माझ्या कामकाजाचा सहभाग कमी केला नाही.
भास्करराव
शेवटी ती खुर्ची माझ्याकडे असेल तर मला अधिक लोकांचा नाही रे वर्गाचा आवाज तेवढ्या ताकदीनं मी मांडू शकेन. आणि म्हणून तुम्हाला मी अभिमानानं सांगतो, गर्वानं सांगत नाही, गर्वानं सांगत नाही, पण स्वाभिमानानं सांगतो की महाराष्ट्रातल्या सत्ताधारी असू दे, विरोधक असू दे, कुठल्याही पक्षाचे पंथाचे लोक असू दे, कुठल्याही जाती धर्माचे लोक असू दे, त्या प्रत्येकाला असं वाटत होतं की भार भास्कर जाधव हा महाराष्ट्र विधानसभेचा विरोधी पक्ष नेता व्हावा. आणि तो विरोधी पक्ष नेता मी जरी झाल तांत्रिकदृष्ट्या किंवा त्यांनी मला केला नसेल तरी सुद्धा एका गोष्टीमध्ये जनतेच्या मनामध्ये मी माझं स्थान निर्माण केलं की भास्कर जाधवच हा जनतेच्या मनातला विरोधी पक्ष नेता आहे. माझ्या आयुष्यातली सगळ्यात मोठी अचिव्हमेंट आहे.
भास्कर जाधव विधानसभा अध्यक्ष.
साहेब, पण आता
त्यांचा अधिकार काय आहे? घोषणा करणं अधिकार. मी त्या रेसमध्ये आहे म्हणून मी अशा पद्धतीने कुठेतरी म्हणजे फार कोणाला हंजी हंजी करेन असं जर कोणाला वाटत असेल तर त्यांनी ते विसरून जावं. राज्यपाल नियुक्त बारा आमदार असतात. राज्यपाल शोधून आणतात का ते आमदार? ते उमेदवार राज्यपाल आणतात का? सरकारनं यादी द्यायची असते आणि राज्यपालांनी घोषणा करायची असते. अध्यक्षांचं काम काय तेच आहे. सरकारनं त्याला होकार द्यायचा आहे, सरकारनं अध्यक्षांना सांगायचं आहे आणि अध्यक्षांनी ते घोषित करायचं आहे. आणि म्हणून सरकारी पक्षाकडून अध्यक्षांच्याकडे सांगायचं अध्यक्षांचा अधिकार आहे आणि अध्यक्षांनी म्हणायचं तो माझा अधिकार आहे. तुमचा अधिकार आहे याचा अर्थ तुम्ही लोकशाही मानत नाही का? तुम्ही घटना मानत नाही का? तुम्ही घटनेची चौकट स्वीकारत नाही का? हा प्रश्न मला त्यांनाही विचारावा लागेल. पण मला माहित आहे की अध्यक्षांच्या हातामध्ये फक्त घोषणा करणं एवढंच नाव काम आहे. सर्वे सर्वा खऱ्या अर्थानं सरकारचं म्हणजे थोडक्यात सांगायचं तर मी स्पष्टपणे सांगतो की माझा विश्वास हा पूर्णपणे देवेंद्र फडणवीसांच्यावर होता, पूर्णपणे. कारण देवेंद्र फडणवीस हे संसदीय कार्य कार्याला किंवा त्या कार्यप्रणालीला किंवा संसदीय प्रथा परंपरेना खूप मोठा सन्मान देणारे आहेत अशी माझी समज कालही होती, आजही आहे. आज त्यांनी मला माझं पद दिलं नाही म्हणून मी ते नाकारणार आहे. आजही माझ्या मनात त्यांच्याबद्दल आदराचं स्थान आहे, आपुलकीचं स्थान आहे.
सर कुठेतरी
आणि म्हणून कोण विरोध करतो यापेक्षा राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी जर मनामध्ये घेतलं असतं तर हे काहीही अवघड नव्हतं. आज राज्याचे मुख्यमंत्री ज्या पद्धतीनं पालकमंत्री पदाबद्दल निर्णय घेत आहेत, ज्या पद्धतीनं ओएसडी नेमण्याचे निर्णय घेत आहेत, ज्या पद्धतीनं मंत्र्याचे पीएस नेमण्याचे निर्णय घेतात, त्या त्या मुख्यमंत्र्यांना बाकीच्या कोणाच्या सल्ल्याची सल्ला ठीक आहे, कुणी विरोध केला तर ते गप्प बसू शकतात त्यांच्या मनात असेल तर. त्यामुळे मी कोणाकडे तरी आडपाडद्यानं म्हणणार नाही. पूर्णपणे हे देवेंद्र फडणवीस करतील असा मला विश्वास होता, पण ते त्यांनी केलं नाही.
साहेब, पण कुठेतरी
आज विरोधी आज
मान हा विधानसभेच्या अध्यक्षांनी स्वतःचा समजला पाहिजे, भास्कर जाधवचा नाही.
साहेब त्यांच्या.
त्यांनी सांगितलंय तुम्ही हिंमत दाखवा, तुम्ही धाडस दाखवा की भास्कर जाधव आम्हाला नको, दुसरा माणूस द्या, दाखवा बोलायचं धाडस. त्यांनी कळलं पाहिजे महाराष्ट्राला मी का नको त्याची उत्तरं पण.
विरोधी पक्षांनी या बजेटरी अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये ज्या ज्या वेळेस जनतेचे प्रश्न उचलण्याचा प्रयत्न केला, पहिलं अधिवेशन असं आहे, असं कधी होत नव्हतं की सत्ताधारी पक्षच कामकाज थांबवणं, सभागृह तहकूब करणं, वेलमध्ये उतरणं आणि विरोधी पक्षाचा आवाज बंद करणं. ज्या ज्या वेळेस आम्ही शेतकऱ्यांचे प्रश्न, कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न, मंत्र्यांचे गैरव्यवहार, या राज्याची आर्थिक स्थिती, विकास काम याविषयी प्रश्न उपस्थित करायच्या प्रयत्नानंतर सत्ताधारी पक्ष भावनिक विषयाला साध हात घालत होता. मग औरंगजेबाच्या नावाने अबू आझमीचा आझमाचा वापर असेल, कधी दिशा सालियनचा वापर असेल, कधी कामराचा विषय असेल, आणि हे सगळे विषय हाती घेऊन जनतेचे प्रश्न कसे दूर राहतील असा प्रयत्न सत्ताधारी पक्षाने सातत्याने केला. परंतु या उपरही महाविकास आघाडी म्हणून आम्ही सगळ्यांनी सातत्यानं सरकारच्या या दोषावर बोट ठेवण्याचा प्रयत्न केला. मंत्र्यांचे गैरव्यवहार असेल, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न असेल, नागपूर दंगलीचा प्रश्न असेल, हे सगळे विषय घेऊन सभागृहात पूर्णपणे आवाज उठविण्याचा आम्ही प्रयत्न केला. अशा प्रकारे या अधिवेशनामध्ये मला असं वाटतं ज्या ज्या पद्धतीनं सगळे विषय जर बघितले, महापुरुषांच्या अवमानाचे अनेक प्रकरण झाले, कोरटकर असेल, राहुल सोलापूरकर असेल, यांच्यावर कुठं सत्ताधारी पक्षाने कधी भूमिका मांडली नाही, कधीच भूमिका मांडली नाही. परंतु बाकीच्या विषय अबू आझमीच्या विषय बरोबर भूमिका मांडली. अबू आझमी बरोबर मला असं वाटतं इथल्या लोकांना सांगण्याची गरज नाही सत्ताधारी पक्षाची कशा पद्धतीनं मिली बघत आहे. परंतु हे लोक कोरटकर किंवा सोलापूरकरवर कारवाई करा असं कधी म्हटले नाही. त्यामुळे या विषय महापुरुषांचा अपमानाचा मुद्दा सुद्धा आम्ही सातत्यानं लावून धरलेला आहे. आणि हे सगळं होत असताना राज्याची आर्थिक स्थिती या विषयावर सुद्धा आवाज उठवला. या राज्याचा विकास मग बजेटरी अधिवेशन असतानाही कोणत्याही प्रकारे विकासाचे मुद्दे या अधिवेशनातून बाहेर आले नाही आणि कारण विकासासाठी कोणता निधीच उपलब्ध नाही आहे. या राज्याच्या डोक्यावर नऊ लाख कोटी रुपयाचं कर्ज आहे आणि कर्ज असताना जुनं देणी देण्यामध्ये सरकार लागलेलं आहे. सरकारने जे आश्वासनं दिले होते सत्ताधारी पक्षांना, मग एकवीसशे रुपये लाडकी बहिणीचा मुद्दा असेल, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा मुद्दा असेल, या विषयाकडे साफ दुर्लक्ष सरकारने केलं. वेगवेगळ्या.